तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या Chetan madhavi vlogs या आग्रीकोळी ब्लॉगिंग चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे पायगावला. तर आज रविवार आहे, तर आज आम्ही चिचेच्या कुंडीवर जाणार आहे. तर चला तुम्हाला पण दाखवूया कसं मज्जा करतो आणि पूर्ण डिटेल दाखवतो कसं जायचं आहे ते सर्व. चला जाऊया, अजून तिकडे काम चालू आहे, तर चला जाऊया. डिचाक
किती बोलतो
जयशील तो
नाही कंचा म्हणजे तो तो जेवायचा असेल ना तर मग मला तो मागवायला दुबईच्या तो स्वस्त भेटेल तो 75,000 मीटर इथं 1.25 लाखावर
75 मी तो जीबी व ना.
हो मोठा आहे. 256 किती काय होतो?
मित्रांनो, आता आम्ही निघलेला आहे. सगळी ही डोर आहे बघ. कुशू हाय कर, दिसते गे, दिसते दिसते. चलो मित्रांनो, हा चिचेचा कुंड पायेगावापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. आपण पायेगावावर पोचलो तर आपल्याला राईट मारायचं आहे ना सरळ जायचं आहे. थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला असे 2 रस्ते पाहायला भेटतात, तर आपल्याला इथून राईट मारायचं आहे ना सरळ जायचं आहे. जेव्हा आपण थोडा पुढे येतो तेव्हा एक गाव लागतो. गावाचं नाव का आहे? मणिपाडा. अच्छा, अजून थोडा पुढे जायचं आहे.
मेलापाडा, मेलापाडा.
पुढे आल्यानंतर आपल्याला असे दोन रस्ते पाहायला भेटतात. एक लेफ्ट जायचा आणि एक सरळ जायचा. छोटा मार्ग आहे, तिथून जायचं आपल्याला. कच्चा रस्ता पाहायला भेटेल, तर तिथून जायचं आहे. तर पुढे आल्यानंतर आपल्याला असा थोडा कच्चा रस्ता पाहायला भेटेल, तर तिथून जायचं आहे. इथून आल्यानंतर आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. आपल्याला इथे पेंढरी पाडा गाव दिसेल, तर इथून सरळ जायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला असा एक भन्नाट ऑफ रोडिंग रोड भेटतो. येतो तेव्हा आपल्याला असा रस्ता पाहायला मिळतो. तर असंच येऊन पोचतो आपण ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तो दृश्य. प्रकारे आपण येऊन पोचतो ज्या ठिकाणी, त्या व्ह्यू आहे. चलो. हे ऐका ना सगळी. आता आपण थोडा वरती आलेलो आहे. हे कोच बघ कोण. तर हा बघा मित्रांनो, असा व्ह्यू आहे. लोकेशन खूप छान आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की या, बघू शकता. यायचं असेल तर बिंदास या, काही टेन्शन नाही इथे. भारी पाणी आहे, खूप छान आहे आणि व्ह्यू पण खूप छान आहे. निसर्ग रम्य सुंदर ते भिवंडी. तर तुम्ही बघू शकता, पुरा एक डोंगर आहे तिकडे. असं आली पाणी नाही जास्त. मित्रांनो, आज आपण मुलाखत घेतो मामाची. <laughs> तर मामा पलाला, मामा पलाला, मामा पलाला.
जा रहे स्विमिंग, स्केटिंग आणि स्केटिंग.
केवढा प्रेशर आहे बघा. बाई, तुम्हीच एन्जॉय करा, आम्ही व्हिडिओ करतो. वाहून झालं का? माकड चारले.
माझी बी कारक.
सरपांडी. आता चेतन येत आहे. हो. परशीला आलू. जंगल जंगल. मला का माहित.
ए आलू जा. का टाक तू. नाही, टाक टाक. ते पोरी काय पाहिजे, ते पोरीने टिकली, तू बी टाक. नाही रे, टाक तू. उरी टाक उरी. आम्ही आला. तर मित्रांनो, फायनली पाऊस आलेला आहे. ही बघा, अशी खूप गर्दी आहे. मित्रांनो, आता आपण जेवायला बसलो. बाबा बाबा, ओल्ला ओल्ला असता. ए आय करा ऐ.
हाय
मार्क्स. ए बाबू.
कोणी कधी?
मामा बघू. ओके.
या जेवायला.
ब्लॉग उद्या येईल तो, आज नाही. बुरशी लागेल त्याला.
ए, तो झाकण ठेव तांब्या दे याच्यावर, सांग तिला बाटल्यावर.
मित्रांनो, पब्लिक बघू शकता.
नको ना, आता तिथे जायचं ना कपड्यात किल्ल्यावर जरा बरं ना.
बघू शकता केवढी आहे.